म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, शालिनीच्या बड्डे पार्टीची रेवतीने दमदार तयारी केलेली असते. सगळीजणं मंडळी जमलेली असतात. आता शालिनी ही आलेली नसते, तर सगळ्यांना रेवती अनाऊन्स करते की सगळ्या जणांनी शालिनी शिर्के पाटीलच्या बड्डेसाठी तयार राहायचं आहे. खरं तर शालिनी अशी व्यक्ती आहे जी पंचवीस वर्षानंतर भारतात येत आहे आणि पंचवीस वर्षांमध्ये तिने अमेरिकेत स्वतःच्या बिझनेसने ठसा उमटवला. आता भारतात देखील ती माझ्याबरोबर एक प्रोजेक्ट सुरू करणार आहे आणि ते काम ती जोरदार करणार याची आम्हाला खात्रीच आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हा पार्टीचा प्लॅन केला आहे. खरं तर या सगळ्यामध्ये आणखी एक भर म्हणजे आज तिचा वाढदिवस आहे. अशा स्पेशल दिवशी शालिनी आपल्याबरोबर असणार आहे, म्हणूनच आज सगळेजण आपण तिचं आल्यानंतर स्वागत करूया. तत्पूर्वी माझी मुलगी नित्या अधिकारी ही तिच्या अगोदरच आलेली आहे, म्हणून टाळ्या वाजवून आपण तिचं देखील स्वागत करूया. असं म्हणून सगळेजण आता नित्यासाठी टाळ्या वाजवायला लागतात. अधिराज ती सगळी झगमग बघतच आजूबाजूला बघत राहतो. तो म्हणतो की नित्या, इथे किती झगमगाट आहे. अगं नुसती झगमग आणि ही सुटाबुटातली लोकं, वेगळंच वाटतं इथे सगळं. तेव्हा ती म्हणते की हो, इथे सगळं काही वेगळं आहे, कारण ही मुंबई आहे. त्यानंतर मग नित्या ही समोर आल्याचं पाहून रेवती तिला भेटायला येते आणि म्हणते की नित्या, मला वाटलं होतं की शालिनी आल्यानंतर येशील तू, पण तरी बरीच लवकर आलीस तू. तेव्हा मग आता नित्या म्हणते की आई, हा मला तू टोमणा मारलास की आणखी काही होतं? तेव्हा ती म्हणते की कमॉन, टोमणा कसला, मी तुला खरं काय ते सांगते. त्यानंतर मग आता अधिराजकडे ती बघत असते आणि त्यानंतर मग अधिराजला बाजूला ठेवूनच ती तिला बाजूला घेऊन म्हणते की अगं हा कोण आणलेस तू टोणगा? ती म्हणते की आई, अगं टोणगा काय बोलतेस तू, तू ओळखतेस याला, अधिराज नाव आहे याचं, तू बोलली आहेस त्याच्याशी? तेव्हा रेवती म्हणते की नाही, मी कधी बोलली आहे? त्यानंतर ती म्हणते की अगं तू बोलली आहेस एकदा व्हिडिओ कॉलवर, माझ्या मागे उभा होता ना तो, असं सगळं ती म्हणते. त्यानंतर अधिराज हा तिच्याकडे येतो आणि म्हणतो की नमस्कार, माझं नाव अधिराज जाधव, मी गावावरून कोल्हापूरवरून आलो आहे. आणि असं म्हणून तो तिच्या पाया पडतो. ती म्हणते की अरे पाया पडण्याची काय गरज आहे? तेव्हा अधिराज म्हणतो की तसं नाही, मुलीच्या आईच्या पाया पडण्याची पद्धत असते ना आपल्यात, म्हणून. ती म्हणते की मुलीच्या आईच्या म्हणजे नेमकं काय? तेव्हा ती नित्या विषय टाळते आणि लगेच तिच्या हातात केक देते आणि म्हणते की हा बघ, हा शालिनीच्या बर्थडेसाठी स्पेशल केक आणलेला आहे. ते विसरवून लगेच रेवती म्हणते की वा, बरं झालं. नंतर तिला ती सांगते की ममा विसरू नकोस हा केक. रेवती म्हणते की अगं इतका मोठा केक कसा विसरेन मी, थांब हा केक मी फ्रीजमध्ये ठेवायला सांगते, तेव्हाच तो व्यवस्थित राहील. त्यानंतर तिथून रेवती निघून जाते. त्याच वेळेला नित्या आता अधिराजला म्हणते की अरे काय बोललास तू, मुलीच्या आईच्या पाया पडायचं असतं वगैरे. तेव्हा तो म्हणतो की अगं तसे संस्कार असतात ना आपल्यात. ती म्हणते की अरे संस्कार काय, आत्ता माझ्यावर अंतिम संस्कार झाले असते. तो आता हसायला लागतो आणि म्हणतो की ना इथे थांबायला नको, इथे खूप वेगवेगळी लोकं आहेत, मला हे सगळं बघूनच विचित्र वाटतंय. माझ्यासारख्या साध्या मुलांचं काम नाही आहे इथे असं वाटतं मला. सगळे सुटाबुटामध्ये आहे, झगमगाट आहे, आपण साधं माणूस. ती म्हणते की मी तुला बोलले होते की तू पण तसेच कपडे घाल, पण तू ऐकलं नाहीस. तो म्हणतो की ही आपली स्टाईलच आहे आणि आपण असेच राहणार आहोत, ही अधिराज जाधव स्टाईल आहे. तेव्हा ती म्हणते की हो मग ठीक आहे, कुठेही जाण्याची गरज नाही, तू इथेच थांब. मग तो म्हणतो की अगं मी कुठेही नाही, मी मुंबईतच आहे. छान समुद्रकिनारे मुंबईचे कधी बघायला मिळतील, मग मी छान समुद्रकिनारे तरी फिरतो, तू तोपर्यंत इथे थांब, एन्जॉय कर. ती म्हणते की नाही, अजिबात नाही, तू गेलास ना तर मी इथे थांबणार नाही. त्यापेक्षा आपण एक काम करूया, आपण दोघं पण जाऊया का समुद्रकिनाऱ्यावर फिरायला, मस्त रात्रभर आपण मस्त बीचेसवर फिरूया. तेव्हा तो म्हणतो की चालतंय की, खूप मजा येईल. ती म्हणते की कसलं चालतंय, गपचूप बस आता, कुठेही जायचं नाही आहे, तूही जाणार नाही आहे आणि मी पण जाणार नाही आहे, इथेच थांबायचं आहे आपण, असं म्हणून ती त्याचा आता पचका करते. त्यानंतर शालिनी अजूनही आलेली नसते. रेवती ही स्टेजवर येते आणि म्हणते की चला आता ती वेळ आलेली आहे, शालिनी शिर्के पाटीलला आपण welcome करूया. खरं तर तिचं वय सांगावं हे कोणालाही सांगता येणार नाही, कारण तिचं वय हे दिवसागणिक वाढत नाही तर कमी होत चाललं आहे आणि तिच्यासारखी ब्युटी क्वीन ही कुठेही आपल्याला सापडणार नाही, ती खूप सौंदर्यवती आहे, असं सगळं रेवती आता सगळ्यांना सांगते. आणि तेव्हा अधिराज हा तिकडे समोर बघतच असतो. ती म्हणते की ही जी गिफ्ट आणलं आहे ते मी शालिनी शिर्के पाटीलसाठी स्पेशल आणलेलं आहे आणि ही बर्थडे पार्टीसाठी स्पेशली अरेंज करण्यात आलेली आहे. सगळेजण म्हणतात की शालिनी शिर्के पाटील कुठे आहेत? तितक्यातच ती आता समोरून येते आणि म्हणते की माझं नाव शालिनी शिर्के पाटील, मला कोणीही बोलवण्याची गरज नाही, मला हवं तिथे मी स्वतःच जात असते. तेव्हा रेवती म्हणते की welcome करा शालिनी शिर्के पाटीलचं. तेव्हा समोर तिला जयदीप आणि गौरी हे बघतात आणि त्याच वेळेला आता जयदीपच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच होऊ लागलेलं असतं. आता शालिनी तिच्या स्टाईलमध्ये शालिनी असं बोलते आणि चालत येत असते आणि त्याच वेळेला सगळेजण तिचं टाळ्याने स्वागत करतात. मात्र नित्या आणि अधिराज दोघंजणही अगदी बेचैन झालेले असतात. अधिराजच्या आता छातीत अचानक कळ यायला लागलेली असते. तो खाली बसतो. नित्या म्हणते की हे घे पाणी पी, तुला काय होतंय, काय कसला त्रास होतोय नेमका तुला? तो म्हणतो की अगं मला जरा अस्वस्थ वाटायलंय, कशामुळे ते समजेना झालंय. तेव्हा मग ती म्हणते की चल आपण डॉक्टरकडे जाऊया का? तो म्हणतो की नाही, इथेच थांबतो मी, जरा मला बरं वाटेल. तर रेवती आणि शालिनी दोघेही एकमेकींना मिठी मारतात आणि दोघेही एकमेकींना welcome करतात. तर शालिनी म्हणते की काय झालं रेवती? रेवती म्हणते की yes, you are looking so gorgeous as always. मग शालिनी म्हणते की येस. त्यानंतर नित्या कुठे आहे असं ती विचारते. तेव्हा नित्या इथेच आहे असं तिला ती सांगते.
नंतर गौरी म्हणते, म्हणजेच नित्या म्हणते की चल तुला काही त्रास होतोय तर चल आपण डॉक्टरकडे जाऊया, वाट बघत बसण्यामध्ये काही अर्थ नाही. तेव्हा मग आता शालिनीला रेवती गिफ्ट देत म्हणते की हे बघ, तुझ्यासाठी हे स्पेशल मी मागवलं आहे आणि हे स्पेशली तुझ्यासाठीच आहे फक्त. तेव्हा ते गिफ्ट पाहिल्यानंतर शालिनी म्हणते की वाव, खरंच खूप सुंदर आहे हे आणि मला असंच गिफ्ट एक्सपेक्टेड असतं. त्यावेळेला ती ती तलवार त्या मेणातून बाहेर काढते आणि तलवार हातात धरून असते. त्याच वेळेला तो हात पाहिल्यावरती आता नित्याला देखील थरथरायला व्हायला लागतं. तिला देखील जाणवतं की हे काही भयंकर आहे आणि नित्याला देखील आता श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो. तिला अधिराज विचारतो की काय झालंय. तितक्यातच एक माणूस बोलण्यासाठी शालिनीबरोबर असतो. तितक्यात रेवती खाली उतरते आणि त्यानंतर या दोघांनाही त्रास व्हायला सुरुवात होतो. ती म्हणते की मलाही काहीतरी जाणवते, पुन्हा भास व्हायला लागलेत. मग नित्याला तो खाली बसवतो आणि तिलाही प्यायला पाणी देतो. नंतर शालिनी ही सगळ्यांशी भेटून घेते. तेव्हा रेवती येते आणि रेवती म्हणते की हे बघ, स्पेशल केक आणला आहे तुझ्यासाठी, I will open it for you. तर इथे जोगतीन ही देवीसमोर हात जोडून म्हणते की देवी आई, तुझ्या पापाचा हिशोब तू आता भरणार आहेस. तिने जी काही पापं केली आहेत त्याचा हिशोब आता तू मार्गाला लावणार आहेस. म्हणून जोगतीन आता देवी आईसमोर घंटानाद करत असते. त्याच वेळेला इथे नित्या आणि अधिराज या दोघांनाही त्रास होत असतो. समोर जयदीप आणि गौरी असतात आणि तो तिथे शालिनीचा आलेला समोर काळ असतो. शालिनी समोर बघते तर त्या केकमध्ये हॅपी बर्थडे शालिनी वहिनी फ्रॉम जयदीप अँड गौरी असं लिहिलेलं असतं. आता ती तो केकवरचं लिहिलेलं वाचते आणि तिला जबरदस्त धक्का बसतो. आणि या सगळ्यामध्येच जेव्हा तलवार हातात असताना नित्या आणि अधिराज दोघांनाही भीती वाटू लागते. त्यांच्या अंगावर कोणीतरी मारतंय असे भास त्यांना व्हायला लागतात आणि हे सगळं देवीमुळेच होत असतं. नित्या ही स्वतःच्या अंगठ्याला बघते तर तिला लागलेली खूण असते. तर अधिराज देखील स्वतःच्या अंगठ्याच्या बाजूला बघतो तर तिथेही ती खूण असते. शालिनी केक बघत घाबरते आणि म्हणते हा केक कोणी? आणि ती तर डोक्याला हात लावते आणि तिला त्रास व्हायला सुरुवात होते. ती खूप घाबरलेली असते. रेवती विचारते की काय गं, काय झालं तुला, काय होतंय शालिनी, यू आर ओके? पण शालिनीला त्रासच होत असतो. शालिनी म्हणते की मला बरोबर वाटत नाहीये, मला त्रास होतो या सगळ्याचा. आणि ती डोक्यावर हात ठेवत तिथे तिथे उभी असते. हे सगळं आता समोरून अधिराज आणि नित्या बघत असतात. दोघांनाही अंगठ्याकडे त्रास होत असतो. दोघंजणही चालत चालत आता पुढे यायला लागलेले असतात. शालिनी विचार करते की नाही, असं काही नसेल, जयदीप गौरीला मी पंचवीस वर्षांपूर्वी मारलेलं होतं तर ते माझ्यासमोर कसे येतील, असं होणं शक्य नाही असं शालिनी म्हणते. तर इथे जोगतीन देवी आईचा उदं उदं म्हणून पापाचा हिशोब करण्यासाठी जयदीप गौरी आलेत असं म्हणत असते. त्याच वेळेला समोरून जयदीप आणि गौरी उभे असतात आणि शालिनीला जयदीप गौरी म्हणत असतात की आम्ही आलोय, तुझ्या पापाचा हिशोब चुकता करायला आलोय. तुला काय वाटलं की तुझ्यापासून आता आम्ही सुटलो तर नाही, आम्ही सोडणार नाही तुला. तर इथे जयदीपला त्रास होतो म्हणून दोघंही बाजूला जातात. शालिनीला समोर बघायला भेटतं, तितक्यातच लाईट जाते. ती म्हणते की ही बघ माझी मुलगी नित्या आणि लाईट्स गेल्यामुळे तिला दिसत नाही.
आता शालिनी पुन्हा लाईट आल्यामुळे केककडे बघायला लागते आणि म्हणते की हा माझा भास तर नाही, इथे जयदीप गौरी असं कसं लिहिलेलं आहे? नंतर ती म्हणते की नाही, त्या दोघांची कोणतीही आठवण मला ठेवायची नाही, कोणीही मध्ये आलं तरीही मी त्याला अजिबात सोडणार नाही आहे. मला असं का वाटलंय की माझ्यासमोर जयदीप आणि गौरी उभे आहेत, पण मी तर त्यांना मारलं आहे, तर मग ते माझ्यासमोर कसे येतील? नेमकी काय भानगड आहे? आता तिला सगळ्यांनी सांगितलेली वाक्य आठवतात की तुझा भूतकाळ हा तुझी पाठ सोडणार नाही, काही केलं तरीही तो तुझा पिच्छा सोडणार नाही. ती म्हणते की नाही, काही झालं तरी मी जयदीप गौरीला संपवलंच आहे. आणि ती आता तो केकवर त्याच तलवारीने वार करू लागते आणि तो केक कापायला लागते. त्या केकचे सगळे चिंदड्या चिंदड्या झालेले असतात. सगळेजण बघत असतात. शालिनीचा मूर्खपणा पाहून सगळेजण तिच्याकडेच पाहत राहतात. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जयदीप आणि गौरी एकमेकांच्या हातावरच्या खुणा बघतात आणि त्या जन्मखुणा पाहून जयदीप म्हणतो की हे सगळं काय आहे मला कळत नाही आहे. आपल्या दोघांच्या हातावर या कसल्या खुणा आहेत आणि या खुणांमुळेच मला असं वाटतंय की या खुणांचं आणि त्या शालिनीचं फार काहीतरी जुनं नातं आहे. त्यावेळेला गौरी ही त्याच्याकडे पाहतच राहते आणि अधिराज आणि नित्याला त्यांना आता त्यांच्या मागच्या जन्माचं सत्य समजत असतं. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.